बातमी क्रिकेट विश्वातील, अफगाणिस्तानचा संघ जाहीर. ही क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. अफगाणिस्तान चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी संघ जाहीर करणारी चौथी टीम ठरली आहे. I C C champions trophy दोन हजार पंचवीस स्पर्धेसाठी इंग्लंड, न्यूझीलंड, बांगलादेशनंतर आता अफगाणिस्तानचा क्रिकेट संघ जाहीर करण्यात आला आहे. अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाने या स्पर्धेसाठी मुख्य संघात नियमानुसार पंधरा खेळाडूंचा समावेश केला आहे, तर राखीव म्हणून तीन खेळाडूंना संधी देण्यात आली आहे. हशमतुल्ला शाहिदी अफगाणिस्तान संघाचं नेतृत्व करणार आहे. अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाने सोशल मीडिया अकाउंटवरून याबाबतची माहिती दिली आहे. राशीद खान अफगाणिस्तानचं नेतृत्व करेल अशी अपेक्षा क्रिकेट चाहत्यांना होती, मात्र तसं काही झालेलं नाही. दरम्यान अफगाणिस्तानची आयसीसी Champions trophy स्पर्धेत खेळण्याची ही पहिलीच वेळ आहे. अफगाणिस्तानने I C C one day world cup दोन हजार तेवीस स्पर्धेतील कामगिरीच्या जोरावर चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी क्वालिफाय केलं होतं. Champions trophy दोन हजार पंचवीस साठी अफगाणिस्तानचा संघ पहा. हशमतुल्लाह शाहिदी कर्णधार, इब्राहिम जादरान, रहमानुल्लाह गुरबाज, सेदिकुल्लाह अटल, रहमत शाह, इक्राम अलीखिल, गुलबदीन नायब, अजमतुल्लाह उमरजई, मोहम्मद नबी, राशीद खान, अल्ला गजनफर, नूर अहमद, फजलहक फारुकी, फरीद मलिक आणि नावेद जादरान, तर राखीव खेळाडू म्हणून दरविश रसुली, नांग्याल खरोती आणि बिलाल सामी असणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.